पासून प्लॅन बनवतो आम्ही की जायचंय जायचंय जायचंय. फायनली आज आम्ही एकविरेला चाललो. तर बघूया की कसा व्लॉग होणार आहे. फुल मजा करणार आहे दोघं. चला मग बघू.
30 रुपये फुकट गेले आमचे.
सीन झालाय, हे पायऱ्या बनवतायत ना, त्यामुळे या लोकांनी काय केलं माहितीये, शिड्यांचा रस्ता पूर्ण बंद केला. सरळ जाऊन पुढे गेलात तर ओल्ड लोणावला. काय बोलता मंडळी, कशात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एके व्लॉग्स मध्ये. तर भाई आज आपण चाललेलो आहेत लोणावळ्याला. का? कारण की भाई आज आपण जाणार आहोत एकविरेला, ते पण बाईक राईड करून, ते सुद्धा जिजून बरोबर. तर खूप दिवसापासून प्लॅन बनवत होता की जायचंय जायचंय, दिवसांपासून नाही म्हणून महिन्यांपासून. तर फायनली आजचा दिवस आलेला आहे. जर तुम्ही अकाउंटला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा एके व्लॉग्सला, आणि आपण बघूया की जर्नी कशी होणार आहे आपली मुंबई टू लोणावळा. ओके, दो हाल में बाय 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 बाय, नींद पूरी नहीं हुई है.
नहीं, अभी चाय मार के नींद.
चाय मार के. भाई किधर जा रहे हैं? लोणावळा.
लोणावळा, लोणावळा.
फायनली किती महिन्यानंतर प्लॅन बनलाय?
खूप महिन्यानंतर.
डिसेंबर पासून ना?
मग.
डिसेंबर पासून आमचा प्लॅन बनलेला. डिसेंबर पासून प्लॅन बनवतो आम्ही की जायचंय जायचंय जायचंय. फायनली आज आम्ही एकविरेला चाललोय. तर बघूया की कसा व्लॉग होणार आहे. फुल मजा करणार आहे दोघं. चला मग बघूया. मेंदूवडा.
वडा वडा.
काय बोलताय? मग भाई आता मी शेंडूगला पोचलोय. एक तासात आम्ही कव्हर केलाय मुंबई टू हे, बरोबर ना? एक तासात कव्हर केलाय आम्ही. मग आता नाश्ता वगैरे केला, मेंदूवडे खाल्ले, चाय वगैरे पियालो. मग आता इथून परत 1 तास 8 मिनिटं दाखवतोय. 1 तास 8 मिनिटं आहे. चटके लागायला लागले आता उन्हाचे, गरम होईल आता. पाऊस पडला पाहिजे लोणावळ्याला थोडासा, मजा येईल.
पोचलो पोचलो पोचलो. कितीला? 9:30ला. 7 वाजता निघालेलो आम्ही. चलो भाई, finally finally. Real time update, काम चालू आहे पायऱ्यांचं.
फुकट.
हा, तिथून.
30 रुपये फुकट गेले आमचे.
सीन झालाय, हे पायऱ्या बनवतायत ना, त्यामुळे या लोकांनी काय केलं माहितीये, शिड्यांचा रस्ता पूर्ण बंद केलाय. तर आता तिथून जावं लागेल ना, वरून वरून जावं लागेल. आणि ऑलरेडी आम्ही पार्किंगचे 30 रुपये दिले.
रिक्षा घेऊन जाऊ. रिक्षा घेऊन जाऊ.
पार्किंगचे 30 रुपये दिलेत. तर बघू, हिला विचार कुठून जायचं. ओके, म्हटलं की आम्ही वरती जाऊ, म्हणजे 5 पायऱ्यांपर्यंत जाऊ.
इथून बंद आहे. आहे खाली.
पण नंतर म्हटलं की आता आलोय तर मग खालूनच चालत जाऊ. पण सीन झाला की त्या लोक वाटतं शिड्या बनवतात, शिड्या बनवतात ना, त्यामुळे मग त्या लोकांनी पूर्ण रोड बंद केला. तर मग तरी आम्ही म्हटलं की चल, तिथून बाईक लावली इथे पार्किंगला, तर 30 रुपये आता दिले पार्किंगसाठी. तर म्हटलं की आता कशाला रिक्षाने जाऊ, कमीच होतील, 50 रुपये घेईल. तर मग पार्किंगमध्ये गेलो, हेल्मेट वगैरे ठेवलं. त्यानंतर म्हटलं की चला रिक्षाने जाऊ, 50 रुपये तर होतील. रिक्षावाला बोलतो 150 रुपये. म्हटलं भाई 150 रुपये, 30 रुपयासाठी आम्ही 150 रुपये टाकू. मग पुढे आल्यानंतर तो बोलतो की नाही 100 रुपये. वरतीच नाही 100 रुपये एवढं. गाडी आपली तिकडे. काय दोन्ही घेतले?
दोन्ही घेतो रे. अरे रोड खराब आहेत तो वरचे.
ठीक आहे. तर भाई जीजू बोलता की नाही आपण रिक्षा से जाएंगे, पण 100 रुपये कशाला द्यायचे जर बाईक आहे आपल्याकडे तर. तर मग आता आम्ही परत बाईकने चाललोय वरती. तर खाली खाली आता इथे पाया पडलो आणि मग आता वरती जाऊ तिकडे पायथ्याशी, 5 पायऱ्यांच्या इथे. लुटतात भाई रिक्षावाले, लुटतात भाई. ठीक आहे, पण अच्छा रोड तो आहे, एवढा चांगला रोड आहे.
बनवला.
हा.
बनवला. आम्ही आलो होतो ना एकदा.
हा.
तेव्हा आम्ही दोघं जण पडलो होतो.
<laughs> ओके, इसके लिए म्हणून त्यामुळे जिजू घाबरत होते या रोडला घ्यायला. <laughs> पडले म्हणजे कुठे पडले?
तो टर्निंगला, अरे समोरची गाडी आहे ना बंद पडली आणि ती पाठी आली, तो पडणार होती गाडी.
ओके. हा, मग जिजू आहे ना घाबरत होते या रोडवरती की नाही आपण रिक्षाने जाऊ. म्हणलं कशाला रिक्षाने एवढे पैसे देऊन, बरोबर ना. माझा पोचलो आम्ही फायनली. एवढा महिन्यानंतर प्लॅन बनला.
राहू दे बस.
दमले? अभी तो चालू किया है.
पायांना लावल्या, तिने खंचून चालले.
खुशी देखो, खुशी खुशी, थक गया. जैसे क्या हुआ? फाइनली. जीजू नीचे से क्या चलते फिर अपन लोग, गर्मी मुळे ना.
हाँ, सब गर्मी.
चलो. गरमी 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 खूप आहे, गरमी खूप आहे. बस फायनली पोहोचलोय आम्ही वरती भाई, मजा मजा एकदम. बघूया आता पुढून लाईन आहे.
दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर.
जिजू दमलेत. जिजू फायनली. आता जिजू उतरतील प्रॉपरली, कारण की आता उतरायचं ना.
अभी एनर्जी थी, अभी 5 मिनट और उतर जाए.
आता एनर्जी, आता पाच नाही, 5 मिनिटं जादा हो, जास्त बोललो आपण, 5 मिनिटं नाही, बट उतरू लगेच उतरू. चढताना पण काय वाटलं नाही, एवढं काय नव्हतं.
लिंबू ज्यूस नाही काय?
हा? घ्या. लिंबू ज्यूस पितो, लिंबू ज्यूस, लिंबू ज्यूस, लिंबू ज्यूस.
दोन लिंबू ज्यूस द्या.
इकडूनच आपण लस्सी प्यालो.
इथूनच द्या ना.
हो, लिंबू ज्यूस, लिंबू ज्यूस. जास्त गर्दी नव्हती, 5 मिनिटात दर्शन झालं. 5 मिनिटात दर्शन झालं.
5 मिनिट.
5 मिनिटात दर्शन झालं, काहीच गर्दी नाही. असा घुसलो आणि असा गेलो आणि पाया वगैरे पडलो. वैष्णोदेवीला पण आमचं दर्शन असंच झालेलं.
5 मिनिटं.
5 मिनिटात वैष्णोदेवी. जर तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तोही ब्लॉग लवकर बघा वैष्णोदेवीचा, त्याचीही डिस्क्रिप्शन मी देतोय, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये.
क्या बोलणार?
त्या दुकानात या.
<laughs> आहे, गरमी आहे, गरम होतंय, पण ठीक आहे, काय नाही. जो आता आम्ही खंडाळ्याच्या घाटावरती बसलोय, गोळा वगैरे खाल्ला आणि आता मी जाणार आहे खोपोलीला गगनगिरी महाराजच्या मठात ना, त्यांच्या मठात जाणार आहे, बघणार आहे. कारण की या हायवेवरून जेव्हा जात होतो ना तेव्हा मला म्हणजे ते ह्याच्यावरती दिसलं, पत्रावरती लिहिलेलं, तर मग मी म्हंटल जिजूंना की तिकडे जाऊ. तर मग आता टाइम पण आहे, 11:30 वाजले, तर टाइम आहे म्हणून मग मी म्हंटल की जिजू चलो जाते. तर जिजू बोलले ओके ठीक आहे जाऊया. तर मग आता मी इथून जाऊ तिकडे, मग बघूया कसं होतोय. बालवाडीकडून लेफ्ट मारायचे. हा लेफ्ट मध्ये. समोरच.
एक नंबर शांत झालं.
एकदम शांतता ना, असं वाटत होतं आतमध्येच बसायचं, पण नाही, मुंबईला निघायचंय.
एकदम आतमध्येच बसायचं, मुंबईला निघायचं.
सही होत. इकडे यायचं मन पण होतं, तर येऊन गेलो.
गरम खूप होतंय, गरम खूप होतंय.
खूप गरम.
हा, खपोलीला आता पोहोचलो आम्ही. गगनगिरी महाराजच्या मठाचं आम्ही पूर्ण दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये शूट करायला अलाउड नव्हतं म्हणून काही शूट नाही केलं, पण जेवढे केलेत ना ते मी टाकतो यूट्यूबवरती, ते बघा. जर तुम्हाला पॉसिबल झालं तर तुम्हीही या इकडे आणि दर्शन घेऊ शकता. आणि मग आता आम्ही मुंबईसाठी निघणार आहे, तर मग बघूया की मुंबईचा परतीचा प्रवास कसा असणार आहे. मध्ये थांबणार आहोत,
बघू, चाय प्यायला तर थांबावंच लागेल.
चाय प्यायला थांबू आम्ही. आम्ही मॉर्निंग पासून फक्त लिक्विड वरती आहे आणि मेंदू वडे तेवढे खाल्ले बस.
लिक्विड होय. हा बस ते.
तेव्हापासून मग आम्ही लिक्विड वरतीच आहे. हे थंडा पी ते पी, मग त्याच्यावरतीच आहे. मग आता आम्ही निघू परत. चलो मग भेटू. चलो भाई, परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता आम्ही निघालो इथून.
हो.
बघू शकता मागे थोडा पाऊस पडला पाहिजे फक्त.
क्लायमेट दाखव, क्लायमेट दाखव तू.
हा हा हा, क्लायमेट दाखवतो पहिला तुम्हाला.
क्लायमेट दाखव.
आपण दाखवू पहिला, आम्हाला बघा, मग आम्ही क्लायमेट दाखवतो. <laughs> क्लायमेट लय भारी असतं एकदम. इथे इथे मुंबई पुणेकडे जाणारा रोड. सरळ जाऊन पुढे गेलात तर ओल्ड लोणावळा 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 लोणावळाचा रोड येणार आहे. ओके, इकडून गेलात तर इकडून ओल्ड लोणावळा, लोणावळा. ओके, आणि इकडून गेलात समोर तर मुंबई. काय लोणावळा बोला.
मुंबई लोणावळा.
हा, ते माझी जरा जीभ हळूहळू आहे ना, तर ते होतं लोणावळा. तर मग मागे लोणावळा, ओल्ड लोणावळा, तिथून बाईक फक्त जाते. म्हणजे मला पण आजच कळलं, कारण की जिजूंना मी म्हंटल भाई हा कोणता रोड आहे, हा नवीनच रोड दिसतोय मला. खपोलीचा आपल्याला ते खायचं होतं जरा, तर विचारलं खपोलीचा रोड कुठे आहे, तर बोलले की नाही हा ओल्ड आहे. तर मग ओल्ड लोणावळाचा रोड हा आहे आणि त्याच्यात राईट हँड साईडलाच आहे गगनगिरी महाराजांचं मठ. तर तुम्हीही चेकआउट करा. आणि जीप जरा माझी वळवळ
कारण आम्ही पाणी वरती आहे फक्त म्हणून.
कारण की आम्ही आता ज्यूस पियालो ना, तर मग जीप वळवळणारच. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. तिकडे समोर पाऊस पडतोय, बट इथे पण आता येतोय, येतोय. आला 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 पाऊस, पाऊस.
त्याचप्रमाणे घरी पोचलेलो आहे फायनली. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा एके व्लॉग्सला. आणि मग आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये की कुठे चाललो आणि काय करतोय. तर मग तोपर्यंत स्टे ट्यून राहा आणि लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा.